नमस्कार, Visky's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, टेस्टी आणि ayurvedicrecipes आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये वसंत ऋतू येतो आणि ऊन जसं वाढायला लागतं तसं शरीरातला कफ पातळ होतो आणि वेगवेगळे आजार होताना आपल्याला दिसतात. अशा वेळेला kadunimb ही वनस्पती अतिशय उपयुक्त ठरते. याच ऋतूमध्ये गुढीपाडवा हाही सण येतो आणि म्हणूनच या सणाच्या दिवशी कडुनिंबाचे वेगवेगळे पदार्थ नैवेद्य म्हणून करण्याची पद्धत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आज आपण करणार आहोत एक अशी रेसिपी जी कडुलिंबापासून तयार केली आहे पण चवीला गोड लागते. लहानपणापासून प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या आजीने मला खायला घातलेली ही रेसिपी आज आपण करूया. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघू. इथे मी कडुलिंबाची पानं घेतली आहेत. ती अतिशय कोवळी म्हणजे वसंत ऋतूमध्ये जी पालवी फुटते अशी कोवळी कडुलिंबाची पानं. जर तुम्हाला फुलं पण मिळाली तर फारच छान. तर ही आपण एक 10 ते 15 अशी पानं घेतलेली आहेत. आत्ता ती मी स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घातली आहेत म्हणजे ती स्वच्छ होतील. पंढरपुरी डाळ 3 मोठे चमचे, द्राक्ष, केळी, चिंचेचा कोळ साधारण अर्धी वाटी म्हणजे 1 इंच आकाराची चिंच भिजत घालून जो काही कोळ तयार होईल तो आहे. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काळ्या मनुका, बेदाणे आणि काजू. चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण मिक्सरमधून कडुलिंबाची पानं आणि पंढरपुरी डाळ असं एकत्र वाटून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी जिरेपूड किंवा अगदी पाव चमचा जिरे सुद्धा तुम्ही वाटताना घालू शकता. हे आपण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. यात पंढरपुरी डाळ आणि आपली कोवळी कडुलिंबाची पानं अशी आपण घेतली होती. तर आता आपण एका बाउलमध्ये हे सगळं मिश्रण एकत्रित करायला सुरुवात करू. एका बाउलमध्ये आपण घेऊया चिंचेचा कोळ जो आपण घेतलाय अर्धी वाटी. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर घालून घेतली तरी चालेल. यामध्ये आपण घालूया थोडंसं पाणी, साधारण 2 वाट्या. जसं लागेल तसं आपण अजून पाणी यामध्ये नंतर ॲड करू शकतो. आता यामध्ये घालूया आपण ड्रायफ्रूट्स, त्यानंतर घालूया केळी, त्यामध्ये नंतर आता घालूया आपण द्राक्ष. ही द्राक्ष मी अर्धी कापून घेतलेली आहे. थोडंसं चवीपुरतं आपण मीठ घालूया, सैंधव मीठ. मी घालते अगदी 2 चिमूट. आणि सगळ्यात शेवटी आपण हे मिक्सरमधून जी वाटलेली पेस्ट टाईप आहे कोरडी, ती आपण या पाण्यामध्ये आता मिक्स करणार आहोत.
ह्या पंढरपुरी डाळामुळे हे सगळं मिश्रण एकजीव होऊन एकत्र मिळून येणार आहे. अशा रीतीने आपली ही कडुनिंबाची स्मूदी आपल्याकडे तयार आहे. कडुलिंब ही वनस्पती अतिशय गुणकारी असते. शरीरातला कफ कमी करते, रक्ताची सुद्धा क्वालिटी सुधारते. पण कोणतीही कडू वस्तू, कोणताही कडू पदार्थ किंवा पेय रोज मोठ्या प्रमाणात पिणं हे फारसं चांगलं नसतं. त्यांनी वात वाढण्याची शक्यता असते. आजचा एपिसोड आवडला असेल तर आम्हाला नक्की लिहून कळवा. यावेळच्या गुढीपाडव्याला कडुनिंबाची स्मूदी अगदी आवर्जून करा. कशी वाटते तेही आम्हाला लिहून कळवा. आमचं चॅनल आवडत असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि पाहत रहा viskyskitchen.